Phaltan ही महानुभाव पंथांची दक्षिण काशी म्हणून ओळखली जाते. गेली 4 दिवस फलटण येथे श्री क्षेत्र घोडा यात्रा उत्साहात सुरू असून आज घोडा यात्रेचा मुख्य दिवस. या यात्रेविषयी आमच्या प्रतिनिधीने अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता अमित बाळकृष्ण मठपती यांनी घोडा यात्रेविषयी दिलेली ही सविस्तर माहिती आपण थोडक्यात जाणून घेऊयात. फलटण नगरी महानुभाव पंथीयांची दक्षिण काशी म्हणून नव्हे तर संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. महानुभाव पंथीय पंचकृष्णाचे उपासक आहेत. श्रीकृष्ण चक्रवर्ती, श्री दत्तात्रय प्रभू द्वारावतीकार, श्री चक्रपाणी, श्री गोविंद प्रभू व सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी असे पंचकृष्ण परमेश्वर अवतार आहेत. त्यांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेल्या चरणांकित स्थानास ओट्यास नतमस्तक होऊन पूजा नामस्मरण करतात. फलटणमधील शुक्रवार पेठ गवळीवाडा याविषयीच्या सभोवताली तटबंदी साध्वी धर्मशील श्री सगुणामाता आईसाहेब महाराज व कैलासवासी मुधोजी राजे महाराज नाईक निंबाळकर यांनी बांधलेली आहे. या तीन वेशी आतमध्ये श्रीकृष्ण मंदिर असून गवळी मठपती पुजारी समाजाची घरे आहेत. श्रीकृष्ण हे गवळ्याचे सकाकारी होते, गवळी सवंगडी होते. हा धार्मिक उदात्त हेतू मनी धरून कैवल्यवासी आईसाहेब महाराज यांनी रोज दही दूध पंचामृताचा अभिषेक श्रीकृष्णमूर्तीवर व्हावा, जनावरांच्या गायी म्हशी यांच्या गवळ्यातील घुंगरांचा आवाज कानी घुमावा यासाठी गवळी व मठपती समाज यांना या ठिकाणी जागा देऊन त्यांची वस्ती केली. मठपती पुजारी समाजाकडे अभिषेक, झाडलोट, दिवाबत्ती, त्रिकाळ आरती, नैवेद्य, पूजाविधी अशा स्वरूपातील धार्मिक विधी करण्याचे सोपवले. आजही अव्याहतपणे हा धार्मिक विधी या समाजातील 5 घराणे करीत आहेत. फलटण संस्थान नाईक निंबाळकर घराण्यातील श्रीमंत बजाजी राजे नाईक निंबाळकर यांनी इसवी सन 16व्या शतकात बाणगंगा नदीकाठी श्री चक्रपाणी महाराजांचे जन्मठिकाण गोलघुमट आकार मंदिर बांधले. ते आज जन्मस्थान मंदिर म्हणून ओळखले जाते. श्रीकृष्ण मंदिरातील श्रीकृष्ण मूर्तीची पूजा नित्यनेमाने श्री चक्रपाणी प्रभू करीत असत. या मंदिरामध्येच चक्रपाणी महाराजांनी अनेक लीला केलेल्या आहेत. मुक्यास वाचा देणे, भूतकरणी पिशाच या बाधेपासून मुक्ती देणं, परमेश्वर भक्ती कशी करावी यासंबंधी स्वतःचे कृतीतून दाखवून ज्ञानोपदेश करून लोकांना भक्ती मार्ग दाखविला. अशा प्रकारच्या अनेक लीला या ठिकाणी केलेल्या आहेत. श्रीकृष्ण बाबासाहेब, श्रीकृष्ण आबासाहेब जन्मस्थान रंगशिळा कासार बावडी महतपुरा पेठेत महानुभावीय श्री दत्त रविवार पेठेतील धनी नाईक निंबाळकर यांचे वाड्यालगतचे श्री रंगशिळा देवालय अशी मंदिरे अस्तित्वात आहेत. मुसलमानी स्वरांपासून मंदिराचे संरक्षण व्हावे यासाठी मंदिराची बांधणी मशिदीप्रमाणे घुमट आकार होती. या वास्तव संस्थान काळात नाईक निंबाळकर राजे यांचे आश्रयाखाली या मंदिराचे संरक्षण होऊन आज तागायत राजाश्रय लाभलेला आहे. या संस्थानचे भूतपूर्व अधिपती कैवल्यवासी मालोजीराजे नाईक निंबाळकर यांनी महानुभाव पंथांच्या या मंदिरास राजाश्रय देऊन मंदिराची मालकी मठपती समाजाला दिलेली आहे. संस्थान काळात तिजोरीतून दिवाबत्तीसाठी प्रतिवर्षी रुपये 2250 इतकी रक्कम मठपती लोकांकडे जमा होत असे. श्रीकृष्ण मंदिरातील सभा मंडपाचे भूमिपूजन समारंभ सन 1964 साली कैवल्यवासी श्रीमंत मालोजीराजे राजेसाहेब यांच्या शुभ हस्ते झालेला आहे. फलटणमधील मुसलमान मस्जिद व महानुभाव पंथांची मंदिरे ही नाईक निंबाळकर देवस्थान ट्रस्टमध्ये विलीन न करता त्यांना वेगळेपण प्राप्त करून दिले व त्यांचा वेगळा मठपती समाजाचा ट्रस्ट निर्माण करण्यात राजेसाहेबांचा सिंहाचा वाटा आहे. नाईक निंबाळकर घराण्यात आबासाहेब व बाबासाहेब नावाचे धनी होते. त्यांचेच कारकिर्दीत त्यांचे देखरेखीखाली आबासाहेब बाबासाहेब मंदिराची उभारणी, दगडी तट, धर्मशाळा, दीपमाळा, नदीकाठी तट इतर कामे झालेली आहेत. त्यांनी दिलेले या योगदानास्तव कर्तृत्व या मंदिरास वरील नावे प्राप्त झालेली आहेत, अशी नोंद संस्थान दप्तरी आढळून येते. आजही या राजघराण्यातील श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर अधिपती फलटण संस्थान यांचे अथक प्रयत्नाने या फलटण नगरीस तीर्थक्षेत्राचा दर्जा प्राप्त झालेला आहे. त्यांच्या आधिपत्याखाली या मंदिरास राजाश्रय असून संरक्षण मिळत आहे. फलटण येथील श्री चक्रपाणी चरणांकित श्री महातीर्थाची यात्रा आज नव्हे तर प्राचीन काळापासून चैत्र महिन्यात वैद्यपंचमीला श्रीकृष्णाची मूर्ती पालखीत बसवून थाटामाटाने महंत व भक्त समुदायासह फलटण संस्थान अधिपतींनी पाठविलेल्या हत्ती, घोडे, वाद्य इतर लवाज्यासह मिरवणूक छबिना निघण्याची परंपरा पूर्वीपासूनच चालू आहे. नंतर काही वर्षांनी श्रीकृष्ण महाराजांनी अशी एक लीला केली की मोगराळ्याच्या घाटाने खाली उतरून जेजुरीच्या चैत्र पौर्णिमेच्या यात्रेला चाललेली खंडोबाची भावी भक्तमंडळी फलटण येथील श्रीकृष्णनाथाच्या मंदिराच्या पाठीमागे बाणगंगेच्या वाळवंटात मुक्कामास राहिली. तेव्हा त्यांच्याबरोबर खंडोबाच्या नवसाचा 1.5 फूट लांब आणि 1 फूट उंच पितळेचा घोडा होता. दुसरे दिवशी सकाळी सर्व मंडळी जेजुरीस जाण्यास निघाली, परंतु त्या घोड्याला डोक्यावर घेऊन जाणाऱ्या भक्तगणास तो घोडा उचलेना. तो घोडा उचलण्याचा सर्वांनी प्रयत्न केला, पण काही इलाज चालेना. मग मंडळी त्या ठिकाणी जमली. त्यापैकी एक जण म्हणाला, येथील श्रीकृष्णनाथाची घोड्यावर मर्जी फेडली आहे, म्हणून देवाचा अंगारा आणून घोड्याला लावा आणि जयघोष करून उचला. त्याप्रमाणे करताच केवळ एका गवळ्याच्या मुलाने तो घोडा सहज उचलून श्री बाबासाहेब कृष्ण मंदिरात आणून ठेवला. तेव्हा ते यात्रा करू म्हणाले, आम्हाला खंडोबा येथेच भेटला, पावला, आता आम्हास जेजुरीस जाण्याचे कारण नाही, असे म्हणून ते सर्वांचा निरोप घेऊन गेले. घोडे मिरवण्याची प्रथा या वेळेपासून चालू झाली. यात्रेदिवशी हा घोडा धुण्याचा मान गवळी समाजातील कैवल्यवासी भागोजी गवळी यांच्या घराण्यात सुरू आहे. हा काळ साधारणतः 18व्या शतकातील असावा. या यात्रेस श्री चक्रपाणी श्रीकृष्ण यात्रा असे म्हणू लागले. यात्रा सोहळा फलटणची घोड्याची यात्रा चैत्र वैद्य पंचमी या दिवशी असली तरी खरी सुरुवात चैत्र पौर्णिमेपासून होते. फलटणचे ग्रामदैवत श्रीराम प्रभू यांच्या रथोत्सवाची सुरुवात कार्तिक वैद्य एकादशी ते कार्तिक वैद्य अमावस्या या 5 दिवशी होणं काढण्याची प्रथा व यात्रेचा मुख्य दिवस मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदा संस्थाकालीन साध्वी धर्मशील राजमाता सगुणामाता आईसाहेब महाराज यांनी सुरू केली. याच अनुषंगाने या घोड्याच्या यात्रेचे स्वरूप चैत्र पौर्णिमे ते वैद्य पंचमी असे त्यांनी केले. या काळात रोज रात्री 8 ते 11 वाजेपर्यंत छबिना निघत असतो. त्यावेळी दूर होऊन आलेले भाविक त्या छबिना सोहळ्यात सामील होतात व आपला भक्ती आनंद द्विगुणित करतात. श्रीकृष्ण मंदिर ते आबासाहेब मंदिर या मार्गावर हा छबिना निघत असतो. या छबिन्यात भक्तगण आपल्या डोक्यावर पितळी घोड्याचा मूर्ती घेत असतात. या छबिना पुढे करंड्या ढोलगी वाजवण्याचा मान सनगर महामुनी मठपती पुजारी या समाजाचा आहे. चैत्र वैद्य पंचमीच्या घोड्याच्या यात्रेचा सोहळा फारच अवर्णनीय असतो. भारतातील विविध प्रांतातून महानुभाव पंथीय साधू व भाविक येत असतात. फलटण संस्थानच्या वैभवशाली काळात श्रीमंत राजे नाईक निंबाळकर यांची स्वारी मंदिरात येऊन ते श्रीकृष्ण मूर्तीची पूजा करत असत व नंतर पालखी मिरवणुकी संस्थानिक सरकारी बँड करंड्या ढोलगी वाद्य लेझिम इतर वाद्यांच्या गजरात लवाजमात सह श्री आबासाहेब महाराज मंदिरातून दुपारी 1 वाजता निघून तेलीअळीतून दगडी पुलावरून श्रीकृष्ण मंदिरात येते. या मंदिरात आरती झाल्यावर मानाचा घोडा, जेजुरीचा घोडा पालखी पुढे मिरवत ही मिरवणूक यात्रा बारसकर अळीतून बाणगंगा नदीत येते. तेथून हा सोहळा वेलणकर दत्त मंदिर शुक्रवार पेठेत येतो. शेकडो भाविक पालखीचे व त्यापुढे भक्तांच्या डोक्यावर असलेल्या पितळी घोड्याचे दर्शन घेतात. या पालखी मिरवणुकीत अग्रभागी वाद्यांच्या गजरात भूत पिशाच व करणी या बाधेने त्रस्त झालेले लोक त्या व्याधीपासून मुक्त होऊन पुढे आपले जीवन सुखात व आनंदात घालवतात. या घोड्याचे यात्रेस येणारी भक्तमंडळी आपल्या नेहमीच्या प्रापंचिक व्यापातून मुक्तता मिळावी म्हणून नवस करतात. त्या नवसाची पूर्तता झाल्याची प्रचिती मिळताच कुणी देवाला चांदीचे व पितळेचे घोडे अर्पण करतात, कुणी चांदीचे छोटे पाळणे, डोळे, आरसे, फोटो इतर अर्पण करतात.
तसेच वस्त्रदान व अन्नदानही करतात. नवसापोटी करतात. या घोड्याच्या यात्रेस महानुभाव पंथीय संत महंत आचार्य व भक्तगण मोठ्या प्रमाणात येत असतात. परमेश्वर भक्तीचे महात्म्य सांगण्यासाठी मंदिरात भजने, कीर्तने व प्रवचने होत असतात. घोड्याचे यात्रेचे पालखीचा व पितळी घोडे डोक्यावर घेऊन मिरवण्याचा मान माळी समाजातील शिंदे व नाळे या आडनावाच्या लोकांकडे आहे.